दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक, स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी येथील विद्यामंदिर बनाचीवाडी शाळेच्या नवागतांचे स्वागत राधानगरी येथील रेवताबाई एकावडे चॅरिटेबल ट्रस्टनं आगळंवेगळं नियोजन केलं होतं. नवागत विद्यार्थ्यांना कोल्हापुरी फेटे बांधून फुलांच्या पायघड्यातून शाळेपर्यंत आणलं. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, केंद्रप्रमुख प्रकाश काणकेकर, अध्यक्ष प्रल्हाद एकावडे, लता एकावडे, सरपंच प्राजक्ता पताडे यांनी मुलांच्या अंगावर पुष्पवृष्टी करत मुलांचं स्वागत केलं. एकावडे ट्रस्टने नवागत विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्यांसह शैक्षणिक साहित्य मोफत भेट दिलं. नवागतांना शिक्षणाची प्रेरणा मिळावी यासाठी 10वीमध्ये 90%हून अधिक गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख यांनी सुजाण व समजूतदार आणि उद्याचा सक्षम नागरिक घडवण्याचं काम शिक्षक करतात. मुलांचा शाळा प्रवेश हा पालकांचाही उत्सव ठरतो. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षण घेणारे सर्वाधिक विद्यार्थी प्रशासकीय अधिकारी घडल्याचं सांगितलं. यावेळी मुख्याध्यापक मिलिंद तोडकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आनंदा पताडे, शशिकांत बैलकर, प्रणित एकावडे, वृषाली एकावडे, प्रसाद एकावडे यांच्यासह शिक्षक, पालक, विद्यार्थी सहभागी झाले होते. धामोड इथल्या सह्याद्री हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्येही नवागतांचं स्वागत ढोलताशाच्या गजरात पुष्पवृष्टी करत करण्यात आलं. धामोड खोऱ्यातील सर्व प्राथमिक शाळांमध्ये विविध उपक्रम राबवले. मांगोली इथल्या डॉक्टर हेडगेवार माध्यमिक विद्यालयात गुलाब पुष्प आणि शैक्षणिक साहित्य देऊन स्वागत केलं. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.